अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कीर्तनाचा माझ्या वाढदिवसानिमित्ताने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने कीर्तनाचे कीर्तनकार आमचे माझे गुरु हभप रामराव महाराज ढोक महाराज, तसेच आमचे सगळ्याचे श्री श्री 101,008 महंत जीवनदास महाराज बाबाजी आमचे गुरु, तसेच आमचे या भागाचे नांदेड जिल्ह्याचे हभप महाराज भाऊसाहेब महाराज पावडे गुरु, तसेच काकांडीकर महाराज आणि सर्व कीर्तनकार, सर्व आलेले महाराज आणि या उपस्थित असलेले जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी आणि सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी, सर्वांना जय महाराज करतो आणि सांगू इच्छितो की कीर्तनचा कार्यक्रम माझ्या नगरसेवकापासून महाराज घेतो. मी तुम्हाला सांगितलं घरी, मी दुसरा कोणताच कार्यक्रम घेत नाही कीर्तन शो वाढदिवसाला. त्याच्यामुळं आजचे आयोजक कार्य कीर्तनकाराचे आमचे जिल्हा प्रमुख तसेच संपर्क प्रमुख आमचे संतोष भारसावडे, गंगाधर बडुरे, सर्व त्यांची टीम हा कार्यक्रम त्यांच्या माझ्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित केला. त्या निमित्ताने मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आज कार्यक्रमाला कीर्तनाला उपस्थित झाले होते तुमचं सगळ्याचं मी आभार मानतो, स्वागत करतो. सांगू इच्छितो की मी एक या भागाचा नगरसेवक होतो आणि आज या भागाचा आमदार आहे. 2 वर्ष 2 टर्म मी सेवा केली या भागाची, तरोडा भागाची, आणि या सर्व नांदेड जनतेने मला आमदार केलं. आज माझी दुसरी टर्म आहे. मला तुमच्यासारखे लोक लाभले, मी खरंच मी भाग्यवान आहे, मी नशीबवान आहे. माझा परिवार, माझे आई वडील माझ्या पाठीशी राहिलं खंबीर आणि कल्याणकर परिवार माझ्या पाठीशी राहिला आणि जनता माझ्या पाठीशी राहिली. मी खरंच मी तुमच्या सगळ्याचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या भागाच्या अडचणी समस्या सोडण्यासाठी मी तत्पर 24 तास काम केलं. ध्यान नाही, मन नाही, तन नाही, काही नाही, फक्त काम.
येऊन जाऊन काम. मी टायमाला माझा परिवार सुद्धा बघला नाही, कारण मग जनता माझी परिवार आहे, मी हे समजून काम केलेलं आहे. म्हणून मला जनतेनं मला 2 टर्म आमदार केलं. या मी परिवाराचं मी कधी ऋण विसरणार नाही. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुमची सेवा करत राहील. या निमित्ताने सांगतो, या भागाचा नांदेड उत्तर मतदारसंघातला 5 वर्षामध्ये जे कायापालट केला, आज आपल्याला त्या नांदेड उत्तरचा विकास दिसत आहे. चांगले चांगले प्रोजेक्ट आणले आपण, दवाखान्यासारखे आणले, जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न सोडविला. जसे आवश्यकता आहे, लोकांचे लग्न होत नव्हते, सोयरिकी होत नव्हत्या, लोक लग्न मोडत होते, तेव्हा इनामी जमिनीचा प्रश्न सोडविला. म्हणजे या भागाच्या जवळपास अडचणी समस्या मी सोडण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, एखादी अडचण समस्या सोडण्याचा राहिला असेल, मी त्याची माफी मागतो. आणि या भागाचा मी जोपर्यंत बालाजी कल्याणकर आहे तोपर्यंत मी तुमची सेवा करत राहील. या निमित्ताने सांगतो, जास्त वेळ न घेता, कारण बराच वेळ झालेला आहे. मी 100% सगळ्या गुरुच्या समोर सांगतो, जोपर्यंत मी तुमची सेवा करत राहील, तुमचा 100% माझ्या पाठीशी आशीर्वाद राहील. हे मला माहीत आहे, कारण मी एक काम करणारा साधारण कार्यकर्ता आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला याची जाण आहे, लोकांची काम करायची जाण आहे. मी सर्व काय केलेलं आहे, शेती केलेलं आहे, धंदा केलेला आहे, गुरुला सांगितलं आणि आज आमदार आहे या भागाचा, मला अभिमान आहे. मी या जनतेची सेवा करतो आणि अशीच सेवा 24 तास करत राहील. या निमित्ताने सांगतो, सगळ्याचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आज कार्यक्रम आयोजित केला त्या टीमचं सुद्धा आभार मानतो. असा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात आणि कुठं जास्त हे करता, जाहिरात न करता साधा साधा सोपा कार्यक्रम दरवर्षी या वाढदिवसानिमित्ताने आयोजित केले जातात कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी. त्या निमित्ताने मी त्यांच्या पाठीशी राहील हे 100% सांगतो. या निमित्ताने सांगून माझ्या सगळ्याचं मी परिवाराचं, या नांदेड उत्तर मतदारसंघ परिवाराचं मी आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.